हातकणंगले येथील दुय्यम निबंधक कार्यालयात जागतिक माहिती अधिकार दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दुय्यम निबंधक दिलीप कुमार काळी यांनी कार्यालयात व कार्यालयाबाहेर साफसफाई करून माहिती अधिकार कायदे, नियम, माहिती अधिकाराचा वापर कसा करावा यासह सर्व कायद्यांचे व कलमांचे माहितीचे जवळपास तीसहून अधिक फलक लावले होते. फलकाचं उद्घाटन तहसीलदार सुशील बेल्हेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अमृता कदम, साहिल पठाण, धीरज वणेरे, जहांगीर सय्यद, शकील संधी, शाहरुख मुजावर, विनोद गावडे, मानतेश पांडव, निखिल सस्ते, अमोल राजमाने, पत्रकार सदानंद कुलकर्णी, अध्यक्ष अनिल बनकर, ॲडव्होकेट सुरेश पाटील, ॲडव्होकेट विजय चौगुले यांच्यासह सर्व वकील, दस्तलेखनिक, स्टॅम्प विक्रेते व अन्य मान्यवर यांच्यासह ना ना नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.